नमस्कार, <clears throat> मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आर टी ओचं भाडं हे वाढलं, ऑनलाईनला आहे आणि त्याच्यात परिपूर्ण महाराष्ट्रातली मुंबई महानगर क्षेत्रातले आर टी ओवाले पूर्ण फसलेले आहेत. हे अर्धवट अधिकाऱ्यांनी अर्धवट आदेश काढलेला आहे. खाली एम एम आर टी एनं त्यांना मान्यता दिलेली आहे, परंतु मीटर कॅलिब्रेशनची हा ठराव असतो, ठराव बैठकीचा ठराव आहे. ठरावात त्यांनी म्हणलेलं आहे एक दोनपासून भाडं हे करायचं, परंतु त्याच्यासाठी जी प्रक्रिया आहे मीटर कॅलिब्रेशनचे दर ठरवणे किंवा त्यांच्या बैठकी घेणे, असं कुठलंही आर टी ओ अधिकाऱ्याने कुठलंही काहीही केलेलं नाही. आणि एकोणतीस तारखेला अप्पर परिवहन आयुक्तांनी आपापल्या एरियातील मीटरवाल्यांच्या वगैरे बैठकी घ्या, त्यांच्या अभिप्राय काय असतील तेही करतील. बाबा ही एवढी जर पाच साडेपाच लाख मीटर कॅलिब्रेशन करायची म्हणलं तर शासन दर निश्चित करतं आणि निश्चित केल्यावर मग शासन त्याची अंमलबजावणी करतं. म्हणजे एम एम आर टीच्या बैठकी तीन ते चार महिन्यानं होत असतात, वर्षातून सर्वसाधारणपणे तीन चार बैठकी होतात आणि हा बैठकीचा ठराव आहे. आता तुम्हाला साईटला भाडं बी दिसतं, गव्हर्नमेंटच्या साईटला रिक्षाचं भाडं बी दिसतं, पण त्याची अंमलबजावणी कधी? आता सगळीच सांगतायत दोन दिवसात होईल, तीन दिवसात होईल, पण आर टी ओवाल्यांची परिपूर्ण गलती आहे. आणि आर टी ओवाल्यांना हे जे मॅटर दिलं पे पेपरवाल्यांच्या हातात, ते पेपरवाल्यांनी बराबर काम केलं. आर टी ओवाल्यांची नाचक्की झालेली आहे, नाचक्की म्हणजे आत्तापर्यंत हे सगळं खोटंच काम करत होते, कारण शासन अधिकारी हे लालची असतात, पैसे खाण्यासाठी असतात आणि मोठा सावळा गोंधळ झालेला होता. आणि हे भाडं वाढवलेलं आहे ना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती नाही आणि आता ते माहिती पडलं आहे सगळे, ह्यांचा लोचा बाहेर सगळा निघणार आहे. मागच्या टायमाला तर ह्यांनी अगदी टेबलवर बसून पाच पन्नास पाच पन्नास पावत्या मारायची, ते तीन तीनशे घ्यायचे, ते मीटरवाल्यांनी पावत्या सुद्धा मारून दिलेलं होतं. म्हणजे हे करतात काय? आणि मग ते रिक्षावाल्यांचं हमार गुरु हमार परमिट, हमार गुरु सब काम देतं, गुरु जाने और तुम जाने. फिर आता जर ह्यांना मीटरचं ई रजिस्टर चालू आहे, ऑनलाईन चालू आहे, सर्वसाधारणपणे ही मीटर्स ऑनलाईनला जर करायची म्हणलं तर एक कर्मचारी त्याच्या ड्युटीच्या टायमात एकशे ऐंशी ते दोनशेपर्यंतच ऑनलाईनला मीटर घेऊ शकतो. ह्याचाही काही त्यांनी अंदाज नाही. शिवाय मीटर कॅलिब्रेशनवाल्यांची लायसन आहेत का नाही हेही त्यांना माहिती नाही. हे आदेश ते वाचतच नाहीत, फक्त पैसे खाणं, पेपर मेजणं आणि गुरुच्या कानात सांगणं. हा आदेश असा वाढलं वाढलं. आता तर एवढा ह्यांच्यामुळं मोठा प्रश्न झालेला आहे. ह्या नवीन गाड्यांना मीटर चिप्स बसवून आलेले आहेत आणि त्या मीटर जोडलेत, आता आर टी ओवाले पास करत नाहीत, कारण निर्णयाची अंमलबजावणीच नाही. आता त्या लोकांना किती घाट्यात पडणार आहे?
जोपर्यंत ह्याचा निर्णय ह्या तारखेपासून अंमलबजावणी कायदेशीर प्रक्रिया होत नाही, उलट हे भाडंसूत्र हे न्यायप्रविष्ट आहे, असं काही नाही, उच्च न्यायालयात आहे, हे बी ह्यांना काही माहिती नसतं, काही बघत नसतात हे शासनाचे अधिकारी बेदा बेदरकारपणे. आणि जिथं लाच मिळते, लाच मिळेल, पैसा मिळेल तिथं ते काम करत असतात. आता आर टी वाल्यांचं काय, आर टी वाला साहेबसुद्धा म्हणतो आम्हाला काय इथं तीन वर्षे राहायचं आहे, तीन वर्षानं सरकार आमची बदली कुठं बी करेल, करून द्या गडचिरोलीला, तिथे बी आम्ही खात राहू. फक्त ह्यांचं एका कार्यालयातनं एका कार्यालयात बदली झाली की ते टार्गेट मारतात. मला इथनं दररोजचे ह्या आर टी ओ कार्यालयात कमाई चांगली आहे, मला महिन्याला एवढे पैसे आलेच पाहिजेत, म्हणजे दररोजचे साठ सत्तर इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी टार्गेटच मारून असतात, पन्नास साठ सत्तर हजार रुपये आले पाहिजेत, असं त्यांचं गणित असतं. आणि मीटर कॅलिब्रेशन म्हणजे तर चांगली त्यांची पर्वणीच असते, ते पंचेचाळीस दिवसातच एका झटक्यात त्यांना काय दररोजचे दोन तीनशे दोन तीनशे, मग ते गुरु लोकांची सगळं चालतो झोल. पण आता ह्याला खीळ बसलेले आहे आणि आर टी ओ अधिकारी ह्या भाड्याच्यामुळं पूर्ण फसलेले आहेत. आर टी ओला आता उत्तरं द्यावी लागणार आहेत जनतेला, मीटर का कॅलिब्रेशन केली नाही, मग तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीटरच्या बैठकी का घेतल्या नाहीत, तुम्ही दर कशी निश्चित केलेत, ह्याची अंमलबजावणी कधी होणार आहे, ही असली अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळं आणि ह्यांना कुठलंही जुन्या गाडीचं पासिंग बिसिंग रोखता येणार नाही, इकडे हवालदार लोक फाईन मारतात त्यांना. म्हणजे ह्यांनी मीटर पासिंगच्या टायमाला टेस्ट घ्यावी लागते. पण ह्यांनी जरी त्या रनिंग गाड्यांची टेस्ट घेतली, भले गोरगरिबाचे पैसे वाचावे, आणि मग आर टी वाल्यांनी सांगावं बाबा सकाळच्या पारी तुम्ही मीटरच्या टेस्ट करा, हाय या मीटर मीटर खोलू नका आणि वळीत उभा करा आणि त्यांची दोन तीन किलोमीटरची टेस्ट घ्या. जर त्याचं मीटर बराबर पडलं नाही तर त्याला सांगायचं बाबा तुझं मीटर रिपेरी करून ये आणि त्याशिवाय मी पास करणार नाही. आता नवीन गाड्यावरती अधिकारी आजच्या घडीला कोणीही सह्या करायला तयार नाहीत. ज्यांच्या मीटरमध्ये सव्वीस रुपये दिसतात, आता अधिकाऱ्यानं जर सही केली आणि ती गाडी पासिंग केली तर अधिकारीसुद्धा टेन्शनमध्ये येणार आहे आणि ते विस्कारा म्हणू शकत नाही, कारण मीडिया ट्रायल चांगली झालेली आहे आणि ह्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे, पैसे खाण्यासाठीच हे गडबड करत होते. म्हणजे ह्यांना कायदे काय किंवा काय हे बघत नाहीत. तर झालेलं आहे हा लोचा तर झालेलाच आहे. कसे निस्तरतायत बघू द्या, निस्तरून द्यात, काय निस्तरायचं ते निस्तरून द्या, जनतेच्या समोर तरी येतंय कळून देणार. रिक्षावाल्याला बी कळलं अरे आर टी वाले घोटाळा करतायत म्हणून, त्यांच्या गुरुंना बी कळलं अरे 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 काहीतरी हा मोठा लफडा आहे, अरे कोर्टाचंच मॅटर आहे, जावा ना मग कोर्टात. आर टी वाल्यांना जर क्लिअर भाडं द्यायचं असलं ना, जावा कोर्टात, आम्ही भाडं देतोय म्हणून, द्या तिथं जबानी, मग द्या तुमचा काय ठराव आहे ते सांगा. हे ठराव असतात, बैठकीचे ठराव असतात. ठराव म्हणजे ते भाडं वाढलं असं हो मुळीच होत नाही. जर त्याला कोणी ठरावाला चॅलेंज केलं तर कॅन्सल बी होईल, असं बी काही नसतंय. एखाद्या कायद्याला सुद्धा चॅलेंज करता येतं, एखाद्या कायद्याविषयी अपील करता येतं आणि ठराव जर असेल तर त्या ठरावात सुधारणा बी करता येते. पण आर टी ओवाले हे बोलायला गप्प आहेत, मूग गिळून गप्प आहेत, कारण त्यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं. पैसे येणार, प्रत्येक मीटर जे पास करताना तीन तीनशे रुपये गुरु लोक घेतील, पाचशे पाचशे रुपये, आपणाला तीनशे रुपयाने हिसाब येईल, टेबलावर बसून गप्पा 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 बा शंभर दोनशे दररोजच्या पावत्या मारू, असं त्यांचं गणित होतं. पण ते गणित आता त्यांचं फसलेलं आहे. आणि आता आर टी वाल्यांनी सगळ्यांना उत्तरं द्यायची आहेत, काय आहे ते, आम्ही कधी गाड्या पासिंग करू, आमचं काय झालं सांगून द्या ना त्यांनी. आम्ही मीटरवाल्यांच्या बैठकी घेतो या, आम्ही सरकारला दर पाठवू, हे असे असे म्हणतायत म्हणून शासनानं दर ठरवावेत, त्यांना काय उत्तर द्यायचे आहेत ते देऊन द्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.